राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल वा भाजप असेल, औरंगजेबाच्या नावाने कितीही टीका करत असले तरी औरंगजेबाच्या भावाबद्दल मात्र चांगलंच बोलतात, म्हणजेच दारा शिकोहबद्दल. दारा शिकोहची कबर शोधण्यासाठी पुढाकार घेतला तो सत्तेत असलेल्या भाजपने. दारा शिकोहवर रिसर्च करण्याचा पुढाकार घेतलाय तोही संघानेच. थोडक्यात भाजप आणि संघाचं म्हणणं आहे की dara shikoh हा खरा मुस्लिम होता, त्यामुळेच हिंदूंनाही dara shikoh जवळचा का वाटतो, दारा शिकोहची कबर का सापडत नाहीये, सगळं सांगते या व्हिडिओमध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. आजही कित्येक जण म्हणतात औरंगजेबाऐवजी dara shikoh जर मुघल बादशाह झाला असता तर आजचा इतिहास काहीतरी वेगळा असता. तर dara shikoh कोण होता हे थोडक्यात सांगायचं झालं तर dara shikoh हा मुघल सम्राट shahjahan आणि मुमताज महलचा थोरला मुलगा आणि औरंगजेबाचा थोरला भाऊ होता. राजस्थानच्या अजमेरमध्ये वीस मार्च सोळाशे पंधराला त्याचा जन्म झाला होता. त्याचे वडील म्हणजेच शहाजहाननेच त्याचं नाव दारा असं ठेवलं होतं. पर्शियन भाषेतल्या या शब्दाचा अर्थ खजिना किंवा आकाशातला एखादा प्रमुख तारा असा होतो. तेव्हाची संपूर्ण मुघल सल्तनत दाराला पंडितजी म्हणून ओळखायची, कारण संस्कृत भाषेवर त्याचं नितांत प्रेम होतं. पंजाबचे बाबालाल बैरागी यांच्या सहवासात राहून आणि काही काळ वाराणसीच्या पंडितांच्या सहवासामध्ये राहून तो संस्कृत शिकला. त्यानंतर त्याने संस्कृत भाषेत असलेले सर्व हिंदू धर्मग्रंथ वाचून काढले. रामायण, महाभारताने तर त्याला अक्षरशः भुरळ घातली होती. एवढंच नाही तर बावन्न उपनिषद आहेत हिंदू धर्मात, ते सुद्धा त्यांनी वाचून काढले होतं. उपनिषदामधल्या फिलॉसॉफीने त्याला वेडं केलं होतं. या सगळ्यात त्याचे मार्गदर्शक, त्याचे गुरु होते मियाँ मीर हे सूफी संत. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच दाराने बावन्न उपनिषदांचं फारसी भाषेमध्ये भाषांतर केलं, जे नंतर युरोपपर्यंत पोहोचलं आणि तिथे लॅटिन भाषेत त्याचं भाषांतर करण्यात आलं. लॅटिनमध्ये भाषांतरित झाल्यानेच भारतीय उपनिषदांची आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल घेण्यात आली. फक्त हिंदूच नाही तर ख्रिश्चन धर्मातलं न्यू टेस्टामेंट हे सुद्धा त्याने वाचून काढलं होतं. म्हणजे विचार करा की आतापर्यंत आपण जे इतिहासामध्ये वाचलं त्या इतिहासातले सर्व मुघल बादशहा हे क्रूर, जहाल, आक्रमक स्वभावाचे आणि सत्तेसाठी कुठल्याही थराला जाणारे होते. औरंगजेबाचंच उदाहरण घ्या ना. पण dara shikoh हा मात्र या सर्वांपेक्षा वेगळा होता. धर्मनिरपेक्षता मांडणारा होता. हिंदू, बौद्ध, जैन, ख्रिस्ती आणि मुस्लिम सुफी धार्मिक नेत्यांशी dara shikoh नेहमीच वेगवेगळ्या विषयांवर चर्चा सुद्धा करायचा. सर्वच धर्मांना समान वागणूक देण्याचा त्याचा कायम प्रयत्न होता. थोडक्यात दारा शिकोहचं संपूर्ण नीतिशास्त्रच वेगळं होतं. त्या काळचा तो सगळ्यात लिबरल असा मुघल बादशाह होता आणि त्यामुळेच औरंगजेबाला त्याची कायम चीड यायची. कट्टर आणि इतर धर्मांचा द्वेष करणाऱ्या औरंगजेबाने दारा शिकोहला आपल्या मार्गातून हटवण्याचा प्रयत्न केला. त्या काळी ज्येष्ठ पुत्र म्हणजे सर्वात मोठा मुलगा हा राज्याच्या उत्तराधिकारी पदावर बसायचा आणि दारा हा शहाजहानचा ज्येष्ठ पुत्र होता आणि औरंगजेबाला असं होऊ द्यायचं नव्हतं. त्याला स्वतःला मुघल बादशाह व्हायचं होतं. त्यासाठीच shahjahan तेव्हा आजारी होता तेव्हा औरंगजेबाने स्वतःचे वडील म्हणजेच shahjahan ला आग्र्यामध्ये कैद करून ठेवलं होतं. तेव्हा सिंहासनासाठी लढाई व्हायची. त्या लढाईमध्येच औरंगजेबाने दारा शिकोहला पराभूत केलं आणि बंदी बनवलं, कारण त्याला भीती होती की shahjahan दारा शिकोहला गादीवर बसेल, कारण दारा लोकांना सुद्धा आवडत होता. हत्तीवर बसवून अत्यंत वाईट अवस्थेमध्ये दाराला खिजराबादला नेण्यात आलं होतं आणि तिथं एका काळ्या कोठडीमध्ये त्याला बंद करण्यात आलं होतं. काही दिवसांनी औरंगजेबाने स्वतःला मुघल सम्राट घोषित केलं. लगेच दारा शिकोहच्या मृत्यूचा आदेशही त्याने काढला. औरंगजेबाच्या सैनिकांनी त्याच्या गळ्यावर वार करत दारा शिकोहचा खून केला आणि त्याच अवस्थेमध्ये रक्ताने माखलेल्या कपड्यांमध्ये humayun च्या मकबऱ्याशेजारीच दारा शिकोहचं शरीर दफन करण्यात आलं. त्याच्या नावाचा उल्लेख असणारा कुठलाही शिलालेख न लिहिता असं म्हटलं जातं, पण याची कुठलीच ठोस माहिती अजूनही उपलब्ध नाहीये. म्हणजे बघा की दुर्दैव असं की आपली गंगा जमुनी तहजीब जपणारा मध्ययुगीन भारतातला एकमेव मुघल असूनही त्याची कबर कुठं आहे हे सुद्धा कित्येक दिवस कुणालाही माहीत नव्हतं. आणि त्यासाठीच दोन हजार वीस मध्ये सांस्कृतिक मंत्रालयाने दाराची कबर शोधण्यासाठी पुरातत्व शास्त्रज्ञांची समिती स्थापन केली होती, पण अजूनही ती कबर सापडली नाही असं म्हणतात. पण एक दावा मात्र असा केला जातो की दिल्ली महानगरपालिकेच्या एका सहाय्यक अभियंत्याला दारा शिकोहची कबर सापडली होती. संजीव कुमार सिंग असं त्या अभियंत्याचं नाव होतं. इंडिया इंटरनॅशनल सेंटरमध्ये पुरातत्वशास्त्राच्या काही सदस्यांसमोर संजीव कुमारने काही निष्कर्ष मांडले होते. त्यानुसार humayun च्या कबर संकुलातल्याच एका बंद दरवाजाच्या बाजूला दारा शिकोहची कबर असल्याचं त्याचं म्हणणं होतं. पुरातत्वशास्त्राचे माजी अतिरिक्त महासंचालक बी आर मणी यांनी संजीव कुमारच्या त्या दाव्याचं समर्थन केलं होतं. आता humayun च्या कबरीच्या संकुलामध्ये एकशे चाळीस ते दीडशे कबरी आहेत, ज्यापैकी बहुतेकांवर काहीही कोरलेलं नाहीये किंवा कुठला शिलालेख नाहीये. त्यामुळेच ती कबर दाराचीच आहे असं खात्रीशीर सांगता येत नाही. फक्त त्याच्या हत्येचं ठिकाण मात्र निश्चित आहे, जे दिल्लीत सध्याच्या न्यू फ्रेंड्स कॉलनीजवळ आहे आणि humayun च्या थडग्यापासून फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. तर असा होता मुघलांपैकी सर्वात उदार शहजादा दारा शिकोहचा इतिहास. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आणि भाजपने मुघलांविषयी बोलताना हिंदूंच्या गुलामगिरीचा काळ असा उल्लेख केला होता, पण दारा शिकोहच्या उदार व्यक्तिमत्वामुळे त्यांनी दारा शिकोहचं कौतुक केलं. त्यामुळे त्याची कबर शोधण्यासाठी पुढाकार घेण्यात आला. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून त्याच्याकडे पाहिलं गेलं. आजच्या मुस्लिमांच्या तुलनेमध्ये dara shikoh भारतीय मातीशी अधिक एकरूप होते असं नरेटिव्ह सेट करण्याचा देखील संघाने भाजपने त्या काळी प्रयत्न केला होता. पण का? कदाचित मुस्लिम वोट बँकसाठी. अचानक औरंगजेबाचा हा भाऊ संघाला इतका जवळचा का वाटू लागला या प्रश्नावर मग सर्वच स्तरांमधून चर्चा झाली. असो, तर आपल्या इतिहासामध्ये अशीही काही व्यक्तिमत्व होऊन गेलीत हे आपल्याला माहीत असायला हवं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.